लोकसभा निवडणुकीत मराठा समाजानं कोणताही उमेदवार दिलेला नाही, परंतु मराठा समाजाच्या नावाखाली जर कोणीही उमेदवारी करत असेल तर मराठा समाजानं त्याचा दारुण पराभव करावा, असं रोखठोक मत मराठा समाज योद्धा, मराठा समाज आरक्षणाचे जनक मनोज जरांगे पाटलांनी संगमनेरच्या घारगाव येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. मराठा योद्धा जरांगे पाटील पुणेहून नाशिककडे जात असताना संगमनेर तालुक्यातल्या घारगाव येथे ते काही काळ थांबले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले की मराठा समाजावर महायुतीनं जसा अन्याय केला आहे तसा महाविकास आघाडीने सुद्धा अन्यायच केला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाचा उमेदवार उभा राहणार नाही. जो कोणी समाजाच्या विरोधात जाऊन लोकसभा निवडणुकीत उभा राहील त्याला असे पराभूत करा की त्याला त्याच्या आयुष्यात पुन्हा कधीच गुलाल लागला नाही पाहिजे. यातच खरा मराठा समाजाचा विजय असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचा अपक्ष उमेदवार उभा राहणार नाही आणि ते कुणालाही पाठिंबा देणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीत मी कुठेही प्रचारात दिसणार नाही. जो कोणी उमेदवार उभा करेल हे त्याचं वैयक्तिक मत राहील. त्याचा मराठा समाज आरक्षण आंदोलनाशी कोणताही संबंध नसेल. मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्याशी निगडित आहे, केंद्राशी नाही. त्यामुळे केंद्रामध्ये जाऊन आम्ही करू तरी काय असा सवाल करत ते म्हणाले की आम्ही मराठा समाज बांधव आतापासूनच विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलो असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील सर्व मराठा समाजाच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत मराठा समाज आरक्षण कृती समिती लोकसभा निवडणुकीत एकही उमेदवार उभा करणार नाही असं ठरलं होतं. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत मराठा समाजाच्या 2-3 बैठका झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. निर्णय होऊन देखील जर कोणी मराठा आरक्षण आंदोलनाचा फायदा घेत निवडणुकीमध्ये उभा राहत असेल तर हा त्याचा स्वतःचा वैयक्तिक निर्णय असेल आणि मराठा आरक्षण आंदोलनाचा कुठलाही संबंध नसेल असंही त्यांनी ठणकावून सांगितलं.
मी उमेदवार दिलेलेच नाही, ना अपक्ष दिले ना कोणाला पाठिंबा दिला. आता मराठा समाजाने आपल्यावर अन्याय झालाय, दोघांकडून झाला, एकाकडून झाला असं नाही. कारण महाविकास आघाडीनं पण काही दिलेलं नाही आतापर्यंत, या युतीनं तर दिलंच नाही. त्यांनी तर आता आजच फसवलं, त्यांनी तरी जरा उशीर झाला, जरा पूर्वी फसवलं. त्यामुळे मराठ्यांनी आता पाडणं सुद्धा विजय हे लक्षात ठेवा. असे पाडले पाहिजे की कधी उभाच नाही राहिलं पाहिजे.
मंगेश साबळे.
अरे यांच्या त्यांच्याबद्दल असं नका विचार करू. महाराष्ट्रात मराठ्यांनी उमेदवारच दिला नाही. समाजाला मानतोय की उभा राहू शकत नाही. त्यांची आमची चर्चा झाली, 2-4 बैठका सुरू झाल्या, पण 30 तारखेच्या अगोदर त्यावेळेस आमचा 30ला निर्णय झाला की मराठा समाज उभा राहणार नाही. मग आता जे काय तुम्हाला वाटतंय महाराष्ट्रात कोण कोण उभा राहिले, बरेच जण, ते त्यांचा वैयक्तिक मुद्दा, वैयक्तिक कोणीही उभा राहू शकतो हे मात्र आमचं म्हणतो. त्याचं वैयक्तिक मत आहे, समाजाचं ते मत नाही. तसं जर जाणून बुजून समाजाचं आणि समाजाच्या आंदोलनाचा फायदा जर कोणी उचलला असेल, समाजाने त्याला इतकं ताकदीनं पाडावं की तो तिथून पुढे त्याच्या आयुष्यभर त्याला बोलायला नाही लागला पाहिजे. हो, तयारीलाच लागलो होतो आम्ही आत्तापासून. जे जे कोण उभा राहत आहेत राज्यात, जातीच्या जीवावर स्वार्थ जागा झाला, त्याला राजकारणाशी देणे घेणे, मराठ्यांच्या प्रश्नाशी देणे घेणे नाही. कारण प्रश्न दिल्लीत नाहीच आहे राज्यात. तो उभा राहायला म्हणजे त्याला एक तर कुणीतरी उभा केलंय, किंवा तो जाणून बुजून त्याला जास्त महत्त्वाकांक्षा आहे समाजाचा वापर करून घ्यायची. त्यामुळं या राज्यात अपक्ष उमेदवार मराठा समाजाने दिलेला नाही, कोणाला पाठिंबा सुद्धा दिलेला नाही आणि कोणी तो आंदोलनाचा मराठा समाजाचा फायदा घेऊ नये. त्याचं कारण पण तसं आहे, माझा समाज खूप दिवसानंतर एकत्र झाला आहे, तुमच्या स्वार्थासाठी त्याला फुटू देऊ नका. सांगितलं मग काय मला राहता येत नव्हतं का उभं? मला फुकट उभा राहा म्हणून मी आता खासदार झालो असतो. म्हणजे जातीला डुबून स्वतः मोठा होणार असला, म्हणजे जाती एक केली आणि डोळ्या देखता मातीत मिसळून नाही देऊ शकत माझी जाती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.